आ, तेरा तारखेला आमच्याकडे आम ऐरोली मॅक्डॉन सिग्नलच्या तिथे एक लँड क्रुझर गाडी आणि जो सिमेंटचा जो डम्पर असतो त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता घासलेली होती त्या अनुषंगाने त्या दोन्ही जो ड्रायव्हर आणि हेल्पर आणि गाडीचे जे चालक आहे क्रूजर मधले त्यांच्यामध्ये भांडण झालेलं होतं त्या भांडणातून त्या ट्रकचा जो हेल्पर आहे त्यांना त्यांनी ताब्यात घेऊन अपरोध केला होता अपहरण केलेलं होतं त्याचा गुन्हा आमच्याकडे दाखल आहे सहाशे अडुसष्ट पब्लिक पंचवीस या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे त्या अनुषंगाने तपासामध्ये आमची टीम पथक पुणे शहरामध्ये चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या त्या घरी असता ठिकाणी तपास पथकाला राहणारे जे मनोरोमा खेडकर होते यांनी विरोध केल्यामुळं त्यांच्यावर सुद्धा चतुरशृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यातील जे दोन आरोपी आहेत जे गाडी चालक आणि लँड क्रुझर मधले जे दोन व्यक्ती होते त्या दोन व्यक्तींना आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे सध्या तपास पथक त्यांचा शोध घेत आहे त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीला जी घासली होती त्याचे पैसे त्यांना मिळावे म्हणून त्या पैशाच्या मागणीसाठी त्यांनी त्यांना अपहरण केलेलं ते दोन लोक होते त्यांचे एक पती आहे दिलीप खेडकर आणि दुसरा त्यांच्या सोबत असलेला त्यांचा जो बाउन्सर कम बॉडीगार्ड आहे तो प्रफुल साळुंके म्हणून हा व्यक्ती आहे त्याची आम्ही सुटका केली